गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जे एकूण सहाशे वीस पदाकरिता नवी मुंबई महानगरपालिके अंतर्गत विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये A N M, J N M असेल, स्टाफ नर्स आहे, एम पी डब्ल्यू, पशुधन पर्यवेक्षक, फार्मसी ऑफिसर असेल. तर या सर्व पदाकरिता तुम्हाला अभ्यासाचं वेळापत्रक, अभ्यासाचं नियोजन कसं करायचंय परीक्षा पास होण्याकरिता, कारण आता जे कट ऑफ आपण पाहतोय ते एकशे सत्तर प्लस, एकशे ऐंशी प्लस कट ऑफ लागताय. हे लागण्यामागचं जे काय कारण आहे ते आपण पाहणार आहोत. अं, कसे मार्क मिळत आहेत विद्यार्थ्यांना, नेमकं अभ्यास कसा करायचा आहे, फक्त एवढंच जर तुम्ही केलं, मी जे नियोजन तुम्हाला देणार आहे, स्ट्रॅटेजी कशी, अं, वापरायची, परीक्षेतून कसा अभ्यास करायचा, हे जर तुम्ही अंमला अंमलात जर आणलं व्यव-, व्यवस्थितरित्या तर तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. जे जॉब करून अभ्यास करतात त्यांना पण या नियोजनाचा नियोजनाचा अगदी फायदा होणार आहे. तत्पूर्वी आपण पाहणार आहोत नवी मुंबई मनपा भरतीकरिता आपण बॅचेस स्टार्ट केलेल्या आहेत. यामध्ये M P W, staff nurse, pharmacy officer असेल, आरोग्य सहाय्यक महिला, आहार तंत्रज्ञ, यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये पंधराशे रुपयामध्ये थ्री मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. त्यासोबतच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर या शंभर टक्के यशाकरिता किंवा योग्य मार्गदर्शनाकरिता तांत्रिक विषयासहित सर्व वि-, अं, सर्व बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे अभ्यासाचं नियोजन, नेमकं काय कसं करायला पाहिजे. नवी मुंबई सर्व पदाकरिता हे लागू राहणार आहे. नवी मुंबई मनपा भरती, कारण सर्व बऱ्यापैकी जर बघितलं आपण नवी मुंबई परीक्षा दोन हजार पंचवीस तर सेम पॅटर्न आहे. टेक्निकल चाळीस प्रश्न कशाचे आहेत, चाळीस प्रश्न मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आहे दहा दहा प्रश्न. ओके, मराठी असेल दहा प्रश्न, इंग्लिश असणार दहा प्रश्न आहेत. त्यानंतर बौद्धिक चाचणी दहा प्रश्न आहेत आणि जी के असे दहा प्रश्न, असे एकंदरीत तुमचे चाळीस प्रश्न नॉन टेक्निकल सब्जेक्ट वरती आहेत. राहिलेला जो पार्ट आहे साठ मार्काचा, हे संबंधित विषयाचे म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट वरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. टेक्निकल वरती टेक्निकल सब्जेक्ट राहणार आहे. तर असे एकंदरीत चाळीस आणि साठ शंभर प्रश्न दोनशे गुणाकरिता पेपर तुमचा आयोजित केला जाणार आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे, अं, मी जे तुम्हाला सांगणार आहे चाळीस पैकी तर तुम्हाला तीस प्लस मार्क तर कुठंच गेले पाहिजेत नाही, आणि राहिले ते, अं, सॉरी चाळीस, चाळीस प्रश्न आहे, चाळीस पैकी तुमचे तीस प्लस मार्क बरोबर यायला पाहिजेत त्यावेळेस तुमचं. आणि राहिले जे आहेत साठ प्रश्न, साठ पैकी किमान पन्नास प्लस म्हणजे किती झाले, पन्नास आणि तीस एकशे ऐंशी, एकशे ऐंशी ऐंशी प्रश्न आहेत, आठ दोन्ही सोळा म्हणजे ऐंशी प्रश्न प्लस ऐंशी प्लस मार्क तुमचे बरोबर येणे गरजेचं आहे. मी तर प्लस म्हणजे पस्तीस, तीस किंवा पस्तीसच, पस्तीस प्लस जरी मार्क आले तरी चालेल, परंतु एकही मार्क मराठी असेल, जीके असेल, दहा दहा प्रश्न आहेत वीस गुणाकरिता, यामध्ये तुमचे मार्क कटायला नको, कमी व्हायला नको. त्यावेळेस तुम्हाला चांगला स्कोर तुमचा येणार आहे. परीक्षामध्ये अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नाव डिक्लेअर होणार आहे. तर साधारणतः हा जे नियोजन आहे यामध्ये तुम्हाला दिवसातले लेक्चर व्यतिरिक्त, तुम्ही जर कोणतीही बॅच जॉईन केली असेल, लेक्चर व्यतिरिक्त, लेक्चर म्हणजे अभ्यास नव्हे, तुम्हाला फक्त एक समजून घेण्याकरिता, मार्गदर्शनाकरिता तुम्ही ते पाहत असता, परंतु तुमचा जो अभ्यास आहे किमान किती तास व्हायला पाहिजे? पार्ट टाइम जॉब जर असेल तुमचा तर चार तास तरी अभ्यास करणे गरजेचं आहे. जर फुल टाइम करत असाल तर आठ तास करा. ओके, पूर्ण दिवस जर तुम्ही अभ्यास करत असाल तर किती अभ्यास करणे गरजेचं आहे? आठ तास. स्पर्धा वाढलेली आहे आणि कालावधी किती आपल्याकडे? तीन महिन्याचा कालावधी. इथनं पुढे आता तीन महिने काउंट करायचे तुम्ही तुमची, त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेची टीसीएस कंपनी मार्फत परीक्षा होणार आहे. तर यामध्ये जे विद्यार्थी आहेत तर स्लॉट करायचे आहेत पेपरचे तुमच्या टायमिंगचे, सकाळचा दोन तासाचा, संध्याकाळचा दोन तासाचा, दोन दोन तासामध्ये काय करायचंय तुम्हाला, जे अवघड विषय आहेत ते सकाळच्या टाइम मध्ये घ्यायचे आहेत आणि जे सोपे आहेत तुम्हाला समजा आता बुद्धिमत्ता सोपी जात असेल ते प्रॅक्टिस रात्रीच्या वेळेमध्ये करायची आहे, करंट अफेअर्स ते पण, आणि सर्वात जास्त भर जो आहे, भर कशावरती द्यायचा आहे, टेक्निकल म्हणजे तांत्रिक विषयाचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करता आले पाहिजेत. ओके, साठ, मी तर म्हणेल तुम्हाला पन्नास पंचावन्न असे प्रश्न तुमचे बरोबर यायला काहीच हरकत नाही. याकरिता काय करायचं आहे, तुमचं टॉपिक एकदा चेक करायचे आहेत आणि मागच्या वेळेस मागच्या वर्षी असेल त्याच्या पीवायक्यू जे आहे तुम्हाला तुमच्याकडे पीवायक्यू सॉल्व्ह करायचे, जे तुम्ही टॉपिक वाचताय त्या त्या टॉपिकवरचे क्वेश्चन सॉल्व्ह होणे गरजेचं आहे. पीवायक्यू असेल किंवा एमसीक्यू तुमच्याकडे सॉल्व्ह अवेलेबल असेल तर ते सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. आणि दर रविवारला, ओके, दर रविवारी काय करायचं आहे, तुम्ही जो अभ्यास केलेला आहे सोमवार ते शुक्रवार, सोमवार ते शनिवार, त्या प्रत्येक दिवसाचा काय काय केलं, कोणते टॉपिक कोणते विषय, त्याचं रिव्हिजन करणे गरजेचं आहे. आणि प्रत्येक रविवारी काय करायचं आहे, एक पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ओ पूर्ण टोटली हंड्रेड प्रश्नांचा जो पेपर आपण ऑनलाईन सोडवणार आहे त्या त्या प्रमाणामध्ये तुम्हाला पेपर पण अवेलेबल आहेत, ऑनलाईन टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, ई बुक पण आहेत आणि बॅच पण अवेलेबल आहे. तर आपल्याला याकरिता काय करायचं आहे, योग्य आतापासून प्लॅनिंग करा. मी या आठवड्यामध्ये एवढे टॉपिक संपवणार आहे, सब्जेक्ट संपवणार आहे, त्यावरचे पेपर सॉल्व्ह करणार आहे, माझ्या कोणत्या कुठं चुका होत आहेत ते मी अनालिसिस करणार आहे, त्या परत पुढच्या पेपरमध्ये होणार नाही याची मी दक्षता घेणार आहे. तर असं एकंदरीत तुम्हाला काय करायचं आहे, चांगलं का नियोजन करा.
टॉपिक, तुमचा जो पहिल्यांदा सिलेबस आहे त्याची प्रिंट काढून आणा, तुमच्या स्टडी रूममध्ये लावा. प्लस त्यासोबतच काय करायचं आहे, पीवायक्यू आपल्याकडे बुक आपण रेफर करतोय ते आहेत का सर्व काही, मी बुक लिस्ट पण टाकलेली आहे, ते एकदा चेक करून घ्यायचे आहेत. आणि काही जर तुम्हाला अजून जर काही विचारायचं असेल बॅच विषयी किंवा अभ्यासाविषयी तर काय करायचं आहे, अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. तर याकरिता तुम्हाला जे तुम्हाला सांगितलेले आहे नवी मुंबई मनपा भरतीकरिता आपण प्रत्येक एमपीडब्ल्यू चं स्पेशल बॅच आहे, रेग्युलर आणि मेंटरशिप बॅच आपण स्टार्ट केलेले आहे. तर आपल्याला eight three eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे, यावरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांना, ऑल the best अभ्यासाकरिता.